Hey guys, welcome back to my channel. माझ्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत आहे. तर हे पहा, देवीला ही साडी नेसवायची होती. आमची इथं थोडासा कार्यक्रम होता असा.
आता याचे दिवस साडी नाही.
आणि म्हणून देवीला साडी नेसवायचा प्रयत्न चालला होता, पण आम्हाला काही साडी देवीला नेसवाय जमत नव्हती.
शेवटच्या टोकापर्यंत इथपर्यंत मिऱ्या घालावं.
खूप वेळ झाला, खूप वेळा ट्राय पण केलं, पण प्रत्येक वेळेस ही चुकायची साडी. पण कशी तरी एकदाचीच साडी ही नेसवली. ते पहा, तर चाललेलं आहे नेसवायचं काम. तर पूर्ण व्हिडिओ पूर्ण पहा, तर समजेल तुम्हाला आम्ही काय काय केलं आहे ते, कशी नेसवली, बाकीचं कशी पूजा वगैरे केलेली आहे.
मिऱ्यावर घ्या, मिऱ्यावर घ्या. मिऱ्या दुमडावं लागत्यात. मिऱ्या इथून अशा दुमडावं लागत्यात वर घेऊन.
सांगा ते आल्या तर सांगा त्याला साडी नेसवाय चांगली.
ये ना.
तर फायनली आम्ही देवीला साडी नेसवली, कशी का होईना. तर साडी नेसवली, त्यानंतर तुम्ही पूर्ण लुक पाहू शकता. म्हणजे एवढी व्यवस्थित जमली नाही, पण
हा, त्या ह्याला वाटील इथलं ते.
हा, मांडा.
ते देवाला वाईच वाटी असं.
हा, तर देवीला वेगळीच वटी.
हा, ते खालचा पीस काढ ना बाजूला.
लालो का तो हिरवा पीस काढा आणि त्या देवीला दुसऱ्या. मग ती शेजारी आहे ना, त्या देवीला पण मांडायची ओटी अजून.
केसर करते असं.
हा, दोन निवड दाखवावं लागतं ना दरवेळेस.
सामान एकाच आणलंय. सामान दोन नाही आणलं बाजू.
जाऊ दे, हे करा, त्यातलं काय आहे, तांदूळ आणि ते इकडं काय तिकडं काय मांडा.
उदबत्त्या इकडे बाजूला लावते. बघते मी आपलं.